मुंबईत उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसलाय. निवडणुकीच्या तोंडावर राजुल पटेल शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. माजी नगरसेविका राजुल पटेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या आणि विधानसभा महिला संघटक आज सायंकाळी राजुल पटेल यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होणार आहे. राजुल पटेलांनी वर्सोवातून उमेदवारी मागितलेली होती. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, राजुल पटेल आता शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत.
शिवसेनेतील एक आक्रमक चेहरा म्हणून राजुल पटेल यांच्याकडे पाहिलं जात होतं, कारण गेल्या अनेक वर्ष त्या नगरसेविका म्हणून mumbai महापालिकेत कामकाज पाहत होत्या. यावेळी एक आक्रमकपणे त्या mumbai महापालिकेत आपलं म्हणणं किंवा आपल्या पक्षाची बाजू लावून धरताना पाहायला मिळत होत्या. परंतु गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये त्या इच्छुक होत्या, परंतु त्यांचा फॉर्म जो आहे तो बाद ठरला होता. त्यानंतर 2019 नंतर 2024 मध्ये देखील मागच्या वर्षी त्या लढवण्यासाठी इच्छुक होत्या. यावेळी विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र त्यांना तिकीट न देता हारून खान यांना तिकीट दिलं गेलं, त्यामुळे त्या नाराज होत्या. आणि अखेर विधानसभा येणाऱ्या mumbai महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते आता एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये जात असल्याची माहिती सध्या मिळते. आज संध्याकाळी 5 वाजता ठाणे या ठिकाणी हा पक्षप्रवेश होणार आहे. राजुल पटेल ज्या अंधेरी भागातील एक अंधेरी वर्सोवा भागातील एक महिला नेतृत्व म्हणून समोर आलं होतं, त्या आता ठाकरे गटाला सोडून शिंदे गटात जात आहे. त्यामुळे नक्कीच एक उद्धव ठाकरेंसाठी हा एक मोठा धक्का मानला जातो.
निश्चित, धन्यवाद कृष्णात ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतो आज सायंकाळी राजुल पटेलांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होणार आहे.
Zee 24 taas.